अगदी सोपा, नुसत्या भातावर सुद्धा भागेल असा चमचमीत बेत करायचा असेल तर याप्रमाणे छान मसालेदार असे rajma chawal तुम्ही नक्की करून बघा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर राजमा परफेक्ट होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं सिक्रेट आहे ते म्हणजे राजमा व्यवस्थित शिजलं पाहिजे. त्याकरता काय करायचं ते आपण पाहणार आहोत. या ठिकाणी 1 वाटी किंवा अर्धा कप राजमा जे आहेत ते रात्रभर भिजवून घेतले आहेत. राजमा 2 ते 3 प्रकारात मिळतात. एक याहून मोठा काश्मीरी राजमा असतो, त्यानंतर थोड्याशा लाईट ब्राऊन कलरचा सुद्धा राजमा येतो. या ठिकाणी मी अगदी छोट्या चवळी एवढ्या आकाराचे राजमा जे आहेत ते भिजत ठेवले होते. हे आता कुकरमध्ये शिजवण्यासाठी काढले. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, त्याचप्रमाणे 1 चमचा बटर किंवा साजूक तूप किंवा तेल याच्यामध्ये घालायचं. साधारणपणे 2 ग्लास पाणी जे आहे ते याच्यामध्ये असावं. त्यानंतर राजमा शिजवण्यासाठी गॅसवर ठेवले. कुकर ठेवल्यानंतर लगेच याचं झाकण लावायचं नाही. काय करायचं, गॅस मध्यम आचेवर करायचा. याला एक व्यवस्थित उकळी आली की मग गॅस मंद आचेवर करायचा, कमी करायचा आणि एक 10 ते 15 मिनिटं कुकरचं झाकण न लावताच राजमा जो आहे तो वर शिजवून घ्यायचा. कारण बऱ्याचदा काय होतं की आपण लगेच कुकरचं झाकण लावतो आणि फटाफट शिट्ट्या घेतो. तसं केल्यानं काय होतं की राजमाची जी वरची साल आहे ती तशीच चिवट राहते, कडक राहते आणि आतला राजमा मात्र मऊ शिजतो. अधूनमधून याला खालीवर करत राहा, नाहीतर राजमा जो आहे तो तळाशी बसतो. याप्रमाणे 10 मिनिटं वर शिजला की झाकण लावायचं. मंद आचेवर 5 ते 6 शिट्टी घेऊन राजमा जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. लगेच झाकण न उघडता कुकरची वाफ गेल्यानंतर याचं झाकण उघडलं. हे बघा, राजमा असा आतपर्यंत छान मऊसूत असा शिजला पाहिजे. जर मऊ शिजला नसेल तर झाकण लावून पुन्हा 1 ते 2 शिट्टी घ्यायची मंद आचेवर. त्यानंतर भाजीसाठी या ठिकाणी 2 छोटे टोमॅटो घेतलेत. प्रमाण कमी आहे त्याच्यामुळं 2 छोटे किंवा 1 मोठा टोमॅटो पुरेसा होतो. मिक्सरच्या भांड्यात टोमॅटोचे काप करून काढले. त्यानंतर 1 इंच आल्याचे तुकडे घातले आहेत. 5-6 पाकळ्या लसूण घेतलेला आहे. हे असं बारीक वाटून घ्यायचं. राजमा हा उत्तर भारतीय पदार्थ आहे आणि तिकडे शक्यतो सगळ्या भाज्यांसाठी सरसोचं तेल म्हणजे मोहरीचं तेल वापरलं जातं. माझ्याकडे आहे म्हणून या ठिकाणी मी मोहरीचं तेल वापरत आहे. 2 टेबलस्पून इतर कोणतंही तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. याच्यामध्ये एखाद दुसरं तमालपत्र आणि एक दालचिनीचा तुकडा घालायचा. मसाला वेलची असेल तर ती पण घालायची. एक मोठा कांदा बारीक चिरून याच्यामध्ये घातला. कांदा छान मऊसर होईपर्यंत शिजवून घ्यायचा.
त्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली, 1 टीस्पून धणेपूड घातली, 1 टीस्पून छोले मसाला किंवा तो जर का नसेल तर कोणतीही गरम मसाला पावडर घालायची. तसेच 1 टीस्पून काश्मीरी लाल तिखट याच्यामध्ये घातलं. अर्धा टीस्पून किंवा छोटा अर्धा चमचा जिरेपूड याच्यामध्ये घालायची आणि सगळं एकदा मिक्स करून घ्या. आता जी टोमॅटोची प्युरी आपण केली होती ती याच्यामध्ये घातली. मध्यम आचेवर छान तेल सुटेपर्यंत हे परतून घ्या. हे बघा, मिश्रणाला तेल सुटेपर्यंत हे असं परतून घेतलंय. राजमामध्ये मीठ घातलेलं होतं, मसाल्यांपुरतं थोडंसं मीठ याच्यामध्ये घातलं. आता याच्यामध्ये शिजवलेला जो राजमा होता तो घातला आहे. यातला थोडासा 2 चमचे राजमा जो आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये बाजूला काढला आणि थोडंसं पाणी घालून त्याची बारीक अशी पेस्ट बाजूला करून घ्यायची. राजमा शिजवतानाचं पाणी बाजूला काढलं होतं ते याच्यामध्ये घातलं. ते जर का नसेल तर साधं कोमट पाणी याच्यामध्ये घालू शकता. खूप जास्त घट्टही ठेवायचं नाही आणि अगदी पातळसरही करायचं नाही आहे. याप्रमाणे सुरुवातीला थोडंसं रस्सेदार ठेवायचं. आता राजमाची तयार केलेली पेस्ट याच्यामध्ये घातली. यामुळं भाजी छान मिळून येते आणि भाजीला दाटसरपणाही अगदी छान येतो. 1 चमचा कसुरी मेथी याच्यामध्ये घातली. आता गॅस कमी करून मंद आचेवर 10 मिनिटं राजमा जो आहे तो मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. राजमासोबतचा जो भात आहे तोही तितकाच परफेक्ट मोकळा असा असायला हवा. तर त्याकरता 1 कप अख्खा बासमती तांदूळ स्वच्छ धुवून फक्त 5 मिनिटांसाठी भिजत ठेवायचा, त्याहून जास्त वेळ भिजवायचं नाही. त्याच कुकरमध्ये 1 मोठा चमचा साजूक तूप गरम केलं आहे. याच्यामध्ये 2 टीस्पून म्हणजे 2 छोटे चमचे जिरे घातलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे तूप खूप तापवल्यानंतर जिरे घालायचे नाही, थंड असताना जिरे घालायचे आणि अगदी मंद आचेवर जिरे जे आहेत ते परतून घ्यायचे, म्हणजे मग ते करपले जात नाहीत आणि त्याचा स्वाद जो आहे तो सुद्धा फोडणीमध्ये खूप छान असा येतो. लगेच याच्यामध्ये निथळलेले तांदूळ घातले. 2 मिनिटं तांदूळ तुपावर परतून घ्या. आता याच्यामध्ये अगदी मोजून जेवढा तांदूळ आपण घेतला होता त्याच्या दुप्पट पाणी घालायचं. पाणी जास्त घालायचं नाही, नाहीतर भात खूप मऊ असा शिजला जातो. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. गॅस मध्यम आचेवर करून याला एक चांगली उकळी येऊ द्यायची. एकदा का चांगली उकळी आली की गॅस कमी करायचा आणि मग मंद आचेवरच भात जो आहे तो झाकण न लावता आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी भाता एवढंच पाणी याच्यामध्ये आहे आणि जिरे जे आहेत ते असे वर तरंगतायत. आता काय करायचं, जिरे भातामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे मग ते वरवरच राहत नाहीत, भातामध्ये छान एकसारखे व्यवस्थित मिक्स होतात. आता या पॉईंटला याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे, नसेल तर थोडंसं पाणी ॲड करू शकता.
आणि झाकण लावायचं. 3 ते 4 मिनिटानंतर गॅस बंद करू शकता. वाफ पूर्णपणे गेल्यानंतर झाकण उघडलं. हे बघा, मस्त मोकळा असा जिरा राईस आपला कुकरमध्ये तयार झाला आहे. भाताचा प्रत्येक शीत असा मोकळा आहे. चमच्यानं अलगदपणे याला खालीवर करायचं, म्हणजे वाफ याच्यामध्ये राहणार नाही आणि अजून जास्त भात मऊ असा शिजणार नाही. इकडे आपला राजमासुद्धा मसाल्यामध्ये छान असा मुरला आहे, शिजला आहे. गॅस बंद करण्यापूर्वी वरून भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. हे बघा, खूप जास्त पातळसरही ठेवायचं नाही, थंड होईल तसं हे घट्ट होत जातं, त्या हिशोबानं याच्यामध्ये पाणी ठेवायचं. मस्त चमचमीत मसालेदार अशी राजम्याची भाजी आपली तयार झाली. जिरा राईसोबत हे राजम्याचं कॉम्बिनेशन अगदी मस्त लागतं, सगळ्यांना आवडेल असं आहे. तुम्हीसुद्धा या टिप्स वापरून rajma chawal नक्की करून बघा. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.